शाश्वत विकास आणि सुरक्षेसाठी आधुनिक तंत्रज्ञान अत्यावश्यक आहे. त्यामुळे नव्या पिढीनं संशोधन वृत्ती जोपासावी, त्यातूनच सक्षम समाजाची निर्मिती होईल, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांनी केलं. Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology संस्थेच्या वतीनं आजपासून तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेला प्रारंभ झाला. त्याच्या उद्घाटन सत्रात ते बोलत होते. या परिषदेसाठी देश विदेशातील एक हजार एकोणनव्वद संशोधकांचे शोधनिबंध आले आहेत. Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology, पुण्यातील Institute of Electric and Electronics Engineers तसंच कम्प्युटर्स सोसायटी ऑफ पुणे यांच्या वतीनं Kolhapur आत तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय संशोधन परिषद सुरू झाली आहे. Blockchain distributed system and security हा या परिषदेचा मुख्य विषय आहे. या परिषदेला सात देशातील तब्बल एक हजार एकोणनव्वद संशोधकांचे शोधनिबंध प्राप्त झाले आहेत. Channel B माध्यम प्रायोजक असलेल्या या परिषदेचं उद्घाटन डॉक्टर कारभारी काळे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी बोलताना त्यांनी जिओ स्पेशल सेन्सर आणि क्वांटम टेक्नॉलॉजीमुळे डिजिटलायझेशन आणि सुरक्षेचं नवयुग सुरू झालं असं सांगितलं. तर बापूजी साळुंखे शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी ब्लॉकचेन तंत्रज्ञानानं डिजिटल क्षेत्राची व्याख्याच बदलली आहे असं सांगितलं. डिस्ट्रीब्युटेड सिस्टीममुळे पारदर्शकता आणि विश्वास यांच्या बाबतीत तडजोड होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ही परिषद म्हणजे नव्या युगातील नवनवीन संशोधन विचारांना चालना देणारी आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे कुलगुरू डॉक्टर राजेश इंगळे यांनी आपल्या भाषणात अशा आंतरराष्ट्रीय परिषदेचं महत्त्व, संशोधनातील संवाद आणि प्रशिक्षण यावर भर दिला. अध्यक्षीय भाषणात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांनी ज्ञान आणि कृती यांची सांगड घालत तज्ज्ञांनी केलेलं मुक्तचिंतन नवसमाजाच्या निर्मितीला चालना देतं असं मत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर वैभव मेहता, विद्यासागर पोद्दार, शुभांगी गावडे, वीरेंद्र भिरडी, सुहास सपाटे, अभिजित रेडेकर, प्रवीण देसाई, सुदर्शन mahadik यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी निवडक संशोधन प्रबंधाच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. डॉक्टर अमर बुचडे, विनीत कोटक यांच्यासह अन्य तज्ज्ञांची भाषणं पहिल्या सत्रात झाली.